नाना नाना कदम.
प्रश्न विचारा.
आता धनंजय मुंडेंनी आता प्रचार सभेमध्ये सांगितलेलं आहे की गद्दारी 1978 पासून शरद पवारांनीच गद्दारी केली असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ते नाही मला माहिती, मला माहिती नाही. ते Dhananjay Munde आहेत, राज्याचे मोठे नेते आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
नाना कदम काय म्हणता ऐका.
ते म्हणतात की समोरासमोर बसण्याची आमची तयारी आहे. त्यांच्या पवार साहेबांच्या सांगण्यावरून आम्ही महायुतीमध्ये गेलो असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणाची?
कसं पाहताय त्यांच्या वक्तव्याकडे?
ते म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ आणि ते म्हणतील ते चॅनल. मी स्वतः येईन. त्यांनी ते म्हणतील ती वेळ, ती म्हणतील ती जागा आणि ती म्हणतील ते जागा आणि म्हणतील ते कॅमेरे, मी बसायला तयार आहे. कारण का फक्त मला सगळं दोन्ही बाजूचं माहिती आहे. माझी तयारी आहे बसायची.
ताई ना,
त्यांच्यापैकी कोणी, त्यांचा छोटा मोठा कार्यकर्ता, नेता कोणी चालेल, माझी बसायची तयारी.
ताई नाना काय म्हणतात? हा, बस.